नमस्कार, मी bhautorsekar. तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, झारखंड या राज्यात जो एक विचित्र घटनात्मक पेचप्रसंग निर्माण झाला आहे त्याचं उत्तर भल्या भल्यांना सापडत नाही आहे आणि त्याचं कारण सोपं सरळ आहे. मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना ईडीने अटक केलेली आहे आणि त्यामुळे ते तुरुंगात गेलेले आहेत. पण आपण तुरुंगात जाण्यापूर्वी आणि आपल्याला अटक होण्यापूर्वी आपल्याच इंडी अलायन्स म्हणजे काँग्रेस, झारखंड मुक्ती मोर्चा वगैरेंचं जे सरकार होतं तिथे नव्या मुख्यमंत्र्याला बसवून आपण तुरुंगात जायचं अशी तयारी हेमंत सोरेन यांनी केलेली होती आणि त्या तयारीलाच सुरुंग लागलेला आहे. आणि गंमत अशी आहे की हेमंत सोरेन यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागी दुसरा मुख्यमंत्री आलेला नाही. त्यामुळे मी जेव्हा बोलतोय तेव्हा 24 तासापेक्षा अधिक काळ उलटून गेलाय आणि झारखंड या राज्यामध्ये कुठलंही सरकार अस्तित्वात नाही. कारण भारतीय राज्यघटनेच्या आधारे या देशाचा आणि देशातल्या प्रत्येक संस्था आणि राज्याचा कारभार चालला पाहिजे असा दंडक आहे. आणि त्यामध्ये जर एखाद्या राज्यामध्ये बहुमताचं सरकार नसेल तर मग तिथे राष्ट्रपती राजवट लावली पाहिजे आणि तिथला कारभार हा केंद्र सरकारने आपल्या हाती घ्यायचा आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून राज्यपालांनी तिथला कारभार करायचा अशी घटनात्मक तरतूद आहे. तुम्हाला आठवत असेल, ही जवळजवळ 4-5-6 वर्षापूर्वी, 4-5 वर्षापूर्वी, 6 वर्षापूर्वी जेव्हा अचानक जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्या सरकारमध्ये सहभागी असलेले भाजपचे जे काय 6-8 मंत्री होते हे दिल्लीत आले. तेव्हाचे भाजपचे पक्षाध्यक्ष अमित शाह यांच्याशी या सगळ्या भाजप मंत्र्यांनी काश्मीरच्या सल्लामसलत केली आणि ते परत उठून श्रीनगरला निघून गेले. तिकडे गेल्यानंतर त्यांनी राज्यपाल, जम्मू काश्मीरचे राज्यपाल यांना आपल्या मंत्रिपदाचे राजीनामे दिले आणि आपण मेहबूबा मुफ्ती यांना मुख्यमंत्री म्हणून दिलेला जो पाठिंबा आहे तो काढून घेत असल्याची घोषणा केली. त्यानंतर तात्काळ ओमर अब्दुल्ला जे विरोधी नेते होते त्यांनी मागणी केली की मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि बघता बघता 2 तासात मेहबूबा मुफ्ती यांनी पण आपण अल्पमतात आलो म्हणून राजीनामा देऊन टाकला होता आणि तात्काळ विनाविलंब जम्मू काश्मीरमध्ये राष्ट्रपती राजवट लावली गेली, कारण पर्याय नव्हता. भाजप, नॅशनल कॉन्फरन्स आणि PDP या 3 पक्षांमध्ये कोणाकडेही स्पष्ट बहुमत नव्हतं आणि त्यामुळे पर्यायी सरकार बनण्याची बिलकुल शक्यता नव्हती, म्हणून राष्ट्रपती राजवट लावण्यात आली आणि सगळा कारभार केंद्राच्या हाती आला होता. आपल्याकडे तुम्हाला आठवत असेल, ज्या वेळेला विधानसभेचे निकाल 2019मध्ये लागले आणि त्यामध्ये मतदाराने स्पष्टपणे शिवसेना भाजप युतीला कौल दिलेला होता, पण बहुमताचा दावा करून सरकार बनवण्यासाठी उद्धव ठाकरे आपल्या सोबत यायला तयार नाहीत. त्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राज्यपालांकडे जाता येत नव्हतं आणि विधानसभेची आधीच्या विधानसभेची मुदत संपत आली होती. त्यामुळे तोपर्यंत देवेंद्र फडणवीस हे काळजी वाहू मुख्यमंत्री म्हणून काम करत होते, पण विधानसभेची मुदत संपल्यानंतर नवी विधानसभा प्रस्थापित नाही किंवा बहुमताचा पाठिंबा दाखवणारा कोणी नेता नाही म्हणून महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागली होती. तीच गोष्ट 2014च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी होती. अचानक अजितदादा उठले आणि राज्यपालांना जाऊन भेटले आणि त्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांना राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे दिलेला पाठिंबा काढून घेतला. विरोधी नेते एकनाथ खडसे यांनी राजीनाम्याची मागणी केली आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी राजीनामा देऊन टाकला होता आणि राष्ट्रपती राजवट लागली होती. त्यामुळे बहुमताचा मुख्यमंत्री किंवा बहुमत गमावल्यानंतर नवी व्यवस्था होईपर्यंत तोच मुख्यमंत्री काळजी वाहू म्हणून मुख्यमंत्री असलेला काम करतो, अन्यथा राष्ट्रपती राजवट लावली जाते. पण राष्ट्रपती राजवट किंवा मुख्यमंत्री या दोन पलीकडे तिसरी परिस्थिती कुठल्याही राज्यामध्ये घटनात्मक पातळीवर असू शकत नाही. आणि म्हणूनच हेमंत सोरेन यांनी राजीनामा दिल्यानंतर झारखंडमध्ये पर्यायी सरकार बनलेलं नाही आणि राष्ट्रपती राजवट सुद्धा लागलेली नाही. त्यामुळे गेल्या 24 तासापासून तिथे राष्ट्रपती राजवट नाहीये.
काळजीवाहू मुख्यमंत्री सुद्धा नाही आहे, कारण तो मुख्यमंत्री तुरुंगात गेलेला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत करायचं काय हे राज्यपालांना सुद्धा कळेनासं झालंय. आणि त्यामुळे त्यांनी जे सत्ताधारी आघाडीकडून 47 आमदारांच्या सहीचं एक पत्र राज्यपालांना मिळालेलं आहे, त्याच्यावर कुठला निर्णय घ्यायचा तो राज्यपाल घेत नाहीत, म्हणून हा घटनात्मक पेचप्रसंग निर्माण झालाय. पण राज्यपाल अडीबाजी करतायत का? राज्यपालांच्या आडोशाने केंद्रात बसलेलं भाजपचं नेतृत्व काही गफलत आणि गडबड करायला बघतंय का? हे सगळा घटना तज्ज्ञांना, कायदे पंडितांना पडलेला प्रश्न आहे. पण असा पेचप्रसंग का आलाय? त्याला अगदी अलीकडल्या काळात ज्या काही कायदेशीर उलथापालथी झालेल्या आहेत, घटनात्मक उलथापालथी झालेल्या आहेत, त्याचा काही संदर्भ लागतो का याचा शोध घ्यायची इच्छा कोणालाही झालेली नाही. मलाही जवळजवळ 24 तास त्याच्यावर डोकं चालत नव्हतं की राज्यपाल असं का करतायत. जर तुम्हाला 47 आमदारांच्या सहीचं पत्र मिळालं तर मग तुम्ही त्याच्यावर तात्काळ कारवाई करून ते त्या 47 आमदारांनी ज्यांना नेता मानलं त्याच्यावर विश्वास कसा ठेवणार, हा विश्वास का ठेवत नाही, हा प्रश्न विचारला जातोय. पण मित्रांनो, विसरू नका, आमदारांनी म्हणजे पक्षाने नव्हे तर निवडून आलेल्या आमदारांनी आपल्या परीने एका कोणाला तरी निवडलं म्हणून तो त्या पक्षाचा निर्णय असू शकतो का, याचं उत्तर फार महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रात जे सत्तांतर झालं, शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटले किंवा दुभंगले किंवा पळवले गेले, त्यानंतर जो कायद्याचा किस पाडला गेलेला आहे विधानसभेमध्ये, विधानसभेच्या अध्यक्षांसमोर, निवडणूक आयोगासमोर किंवा सुप्रीम कोर्ट आणि घटनापीठासमोर जो कायद्याचा किस पाडला गेलेला आहे, तो किस जर तुम्ही आठवून बघितला तर तुम्हाला कळेल की चंपई सोरेन यांनी जी 47 आमदारांच्या सहीचं पत्र राज्यपालांना दिले त्याला सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठानुसार काडीचंही महत्त्व नाही.
कारण शिंदे ठाकरे हा जो वाद सुप्रीम कोर्टात गेला आणि पार घटनापीठापर्यंत रंगवला गेला, त्यात जे काय मुद्दे पुढे आणले गेले त्यानंतर सुप्रीम कोर्टाने राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्यावर खूप ताशेरे झाडलेले होते की कुठल्या अधिकारामध्ये एकनाथ शिंदे यांना कोश्यारी यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ दिली. एकनाथ शिंदे किंवा त्यांच्याबरोबर बाहेर पडलेले किंवा बाजूला झालेले 40 आमदार कुठल्या अधिकारात आपला नेता निवडू शकतात, हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. कारण तो घटनापीठासमोर तावून सुलाखून समोर आलेला आहे. विधानसभेत किंवा लोकसभेत निवडून आलेले आमदार म्हणजे पक्ष नसतो. लेजिस्लेचर पार्टी, विधानसभा पक्ष म्हणजे पक्ष नसतो. विधानसभेतल्या आमदार किंवा लोकसभेतल्या खासदारांच्या वतीने सुद्धा निर्णय घेण्याचा अधिकार हा त्या पक्षाच्या नोंदलेल्या संघटनात्मक अध्यक्षाला असतो. हा सगळ्यात मोठा निवाडा हा ठाकरे शिंदे यांच्या घटनापीठासमोरच्या सगळ्या कायद्याच्या कीस पाडण्यातून समोर आलेला मुद्दा आहे. भगतसिंग कोश्यारी यांनी शिंदे यांची आमदारांनी केलेली निवड मान्य केली, हा त्यांना अधिकारच नव्हता. असं सगळं घटनापीठासमोर चर्चेला गेलं आणि त्याचा उहापोह त्या निकालपत्रात आलेला आहे ना. कारण विधानसभा किंवा लोकसभा ही निवडणूक लढली जाते, त्यानंतर विधानसभा पक्ष शिवसेना असो भाजप असो, तो विधानसभा भाजप पक्ष अस्तित्वात येतो, तो तात्पुरता असतो, नोंदलेला पक्ष परमनंट असतो. त्यामुळे विधानसभेतल्या आमदारांच्या पक्षाच्या विधानसभा पक्षाच्या वतीने निर्णय घेण्याचा अधिकार हा रजिस्टर्ड पक्षाच्या अध्यक्षाला असतो, नेत्याला असतो. आता इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हेमंत सोरेन यांनी आपला राजीनामा देण्यापूर्वी 47 आमदारांना एकत्र करून त्यांच्याकडून मान्यता म्हणून एक ठराव मंजूर करून घेतला होता आणि त्याच्यावर नंतर चंपई सोरेन यांचं नाव टाकण्यात आलं आणि ते पत्र राज्यपालांना देण्यात आलेलं आहे. पण एक लक्षात घ्या, हेमंत सोरेन हे झारखंडचे मुख्यमंत्री होते, विधानसभेत झारखंड मुक्ती मोर्चा या पक्षाचे विधानसभा गटाचे अध्यक्ष होते, पण ते झारखंड मुक्ती मोर्चा नावाच्या एक राज्य पक्ष, प्रादेशिक पक्ष म्हणून नोंदल्या गेलेल्या पक्षाचे अध्यक्ष आणि सर्वेसर्वा नाहीत. त्यामुळे आपल्या जागी याला अध्यक्ष काय तो मुख्यमंत्री करा असं सांगण्याचा अधिकार हेमंत सोरेन यांना नव्हता आणि नाही, कारण ते पक्षाचे अध्यक्ष नाहीत, ते फक्त विधानमंडळ पक्षापुरते नेता होते. जसे एकनाथ शिंदे हे महाराष्ट्र विधानसभेत शिवसेना गटाचं नेतृत्व करत होते, तसंच हेमंत सोरेन हे झारखंड विधानसभेमध्ये झारखंड मुक्ती मोर्चा पक्षाचं विधानसभा गटाचं नेतृत्व करत होते. त्यांचा जो पक्ष आहे, नोंदलेला पक्ष आहे, त्याचे अध्यक्ष आज सुद्धा हेमंतचे वडील शिबू सोरेन हेच आहेत. आणि राज्यपालांकडे जी पत्र आलेली आहेत, पत्र पोहोचलेली आहेत, ती सगळ्या आमदारांची आहेत. जशी एकनाथ शिंदे, भरत गोगावले वगैरे वगैरे शिवसेनेच्या आमदारांची पत्र आणि सह्या होत्या, त्यापेक्षा झारखंडमधल्या 47 आमदारांच्या किंवा 29 झारखंड मुक्ती मोर्चा आमदारांच्या सह्या असलेलं पत्र जे आहे ते शिंदे यांच्या पत्रापेक्षा वेगळं असू शकत नाही. आणि जर काल परवा सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने आमदारांनी घेतलेला निर्णय हा त्या नोंदलेल्या मान्यता प्राप्त पक्षाचा निर्णय मानता येत नाही आणि म्हणून तो राज्यपालांनी मानणं ही चूक असल्याचा निर्वाळा घटनापीठाने अगदी अलीकडेच दिलेला असेल, तर मग आपण त्या 47 आमदारांच्या पत्रावर भरोसा ठेवून शपथविधी उरकला तर आपला भगतसिंग कोश्यारी होईल अशी भीती आजच्या झारखंड राज्यपाल राधाकृष्णन यांना वाटली. तर अहो आश्चर्य आहे का सांगा मला, ज्या परिस्थितीमध्ये 30 जून 2022ला भगतसिंग कोश्यारी होते त्याच पोझिशनमध्ये आजच्या क्षणी झारखंडचे राज्यपाल राधाकृष्णन आहेत, कारण त्यांना अजूनही झारखंड मुक्ती मोर्चा पक्षाचे अध्यक्ष शिबू सोरेन यांच्याकडून चंपई सोरेन यांच्या नेमणुकीचं पत्र, निवडीचं पत्र मिळालेलं नाही राज्यपालांना.
मित्रांनो, बातमी कशी शोधायची असते? गेले 24 तास मी या विषयावरच्या अनेक बातम्या अनेक चॅनेलवर ऐकतोय, चर्चा ऐकतोय. निशिकांत दुबे नावाचे भाजपचे एक खासदार आहेत ज्यांनी ते महुआ मोईत्राचं प्रकरण उघडकीला आणलं. त्यांच्या बोलण्यात काल संध्याकाळी एक छोटासा उल्लेख होता, तो माझ्याही नजरेतून आणि विचारातून सुटलेला होता की शिबू सोरेन यांना चंपई सोरेन यांचं नेतृत्व मान्य नाही आहे आणि म्हणूनच शिबू सोरेन यांनी अजूनही राज्यपालांना नव्या नेत्याचं नाव सुचवणारं पत्र पाठवलेलं नाही. जवळजवळ 24 तासांनी मला आत्ता त्या निशिकांत दुबेचा हा मुद्दा आठवला आणि माझ्या लक्षात आलं की याला थेट भगतसिंग कोश्यारी हा विषय संदर्भाने जोडला जातो. कारण जर भगतसिंग कोश्यारी यांच्यावर सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठाने शिंदे यांना शपथविधी देण्यावरून ताशेरे झाडलेले असतील, भले तो निर्णय फिरवला नाही पण ताशेरे झाडले होते की असा शपथविधी करण्याचा अधिकार राज्यपालांना नव्हता असं स्पष्टपणे त्या निकालपत्रामध्ये म्हटलेलं असेल, तर तोच निकाल आजच्या राज्यपालांनी झारखंडच्या तसाच्या तसा अंमलात आणणं हा सुप्रीम कोर्टाच्या महाराष्ट्रातल्या निकालावर केलेला काही ती पायमल्ली केलेली ठरवली जाऊ शकते. आणि म्हणूनच झारखंडचे राज्यपाल राधाकृष्णन हे गोंधळलेले असू शकतात. ते मोठमोठ्या वकिलांचा सल्ला घेत असतील की ही नेमकी महाराष्ट्रातली 30 जून 2022 सारखी परिस्थिती आहे आणि त्यावर सुप्रीम कोर्टाने अशी अशी टिप्पणी केलेली आहे, तर करायचं काय? राष्ट्रपती राजवटीची सल्ला द्यायचा केंद्राला की चंपई सोरेन यांचं नाव शिबू सोरेन यांच्याकडून येण्याची प्रतीक्षा करायची? याच्यावर शासकीय पातळीवर केंद्रीय काय अटर्नी जनरल, सॉलिसिटर जनरल यांच्याकडून किस पाडला जात असेल. पण महाराष्ट्रात शिंदे ठाकरे प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठाने जो काही निकाल दिलेला आहे त्यामुळे आजचा झारखंडमधला सगळ्यात मोठा घटनात्मक पेच प्रसंग निर्माण झालाय असं माझं स्वच्छ मत आहे, स्वच्छ मत आहे.
याला दुसरं काहीही कारण दिसत नाही. अन्यथा आजवर ज्यावेळेला आमदारांच्या सह्या आल्या तेव्हा चटकन शपथविधी झालाय, पण यावेळेला का होत नाही? राज्यपालांचं घोडं कुठे अडलंय हे शोधायचं असेल तर त्याचं उत्तर झारखंडमध्ये किंवा दिल्लीत सापडत नाही. ते महाराष्ट्राच्या शिंदे ठाकरे वादात सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठाने दिलेल्या निकालामध्ये सापडतं असं माझं मत आहे. जेवढं काय मला कायदा आणि घटनात्मक आणि ह्या खटल्यांचे निकाल कळतात त्याच्या आधारे मी हे विधान करतोय की आज झारखंडमध्ये विधानसभा अस्तित्वात आहे पण राष्ट्रपती राजवट नाही आणि बहुमताचा काळजीवाहू मुख्यमंत्री सुद्धा अस्तित्वात नाही आणि सरकारच नाही, असा जो घटनात्मक पेचप्रसंग झारखंडमध्ये निर्माण झालाय त्याला महाराष्ट्रातल्या घटनापीठाच्या निकालाचं कारण असू शकतं. बघू आणखीन 2 दिवसात किंवा 1 दिवसात काय गोष्टी होतात. हे मी बोलतोय ते बोलतोय, त्यानंतर कदाचित 8-10 तासामध्ये चित्र पालटलेलं असेल, पण राज्यपाल लवकरात लवकर 12 तासात किंवा 24 तासात हा शपथविधी ओळखण्याची बिलकुल शक्यता नाही. म्हणूनच इंडी आघाडीचे आणि झारखंड मुक्ती मोर्चा, काँग्रेस वगैरेचे सगळे आमदार पळवून हैदराबादला नेलेले आहेत. त्यामुळे बहुतेक तुम्ही ऐकेपर्यंत राज्यपालांनी याविषयी कुठलाही निर्णय घेतलेला नसेल. कदाचित त्यापूर्वीच राष्ट्रपती राजवटसुद्धा लावली गेलेली असेल. कदाचित त्यापूर्वी झारखंड मुक्ती मोर्चाचे अध्यक्ष शिबू सोरेन हे आपल्या निवडीच्या नेत्याचं नाव, गटनेत्याचं नाव राज्यपालांना कळवतील आणि त्यातूनही पेच सुटलेला असू शकेल. पण आत्ता जो काय पेच घटनात्मक आहे ज्याच्यावर किस पाडला जातोय, पण महाराष्ट्राचं कारण आणि महाराष्ट्राचं घटनापीठाचा निकाल याविषयी सगळे अंधारात असताना हा एक प्रकारे मी गौप्यस्फोट केला असं मानायला हरकत नाही. आत्ता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.